आपण पाहत आहात Satyadarshan News.
सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडली, 10 महिने होऊनही विमानसेवा नाही. आमदार Praniti Shinde. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्षा आमदार Praniti Shinde या दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी गावभेट दौरा सुरू असून आज रोजी हत्तूर, भडकबाळ, वांगी, गावडेवाडी, कंदलगाव, अकोले, गुंजेगाव, अंत्रोळी, वडापूर, कुसूर, कानापूर, तेलगाव, भंडारकवटे, बाळगी, सादेपूर, माळकवटा या गावात भेट देऊन गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी गावकऱ्यांशी संवाद साधताना आमदार Praniti Shinde म्हणाल्या की,
10 वर्ष झाले, आपल्याला एकही योजना दिली नाही. उगाचच ते चिमणी पाडत बसले. एवढ्या गडबडीत चिमणी पाडली, वाटलं की आज उद्या विमान चालू होईल. काय झालं? मिलेट सेंटर घेऊन गेले त्या इलेक्शनच्या तोंडावर 2 रुपये कमी केलं गॅस, म्हणजे भीक दिला आपल्याला. मोदीजी आपल्याला भिकारी समजतात. एवढं फसवणूक होत असेल आपल्यासोबत, फसवणीस पण फसवणूक करताय, तर आपण गप्प बसायचं का? आपण विरोधात मतदान केलं पाहिजे. सादेपूरला मी विनंती करते, तुम्ही माझेच आहात, ह्या वेळेस काँग्रेसला मतदान करा, नाहीतर नुकसान, नाहीतर स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्याची परिस्थिती निर्माण होईल. आपण भुके मरू, ते लोक म्हणजे सरकार तुपाशी आणि जनता असंच होणार आहे. आणि तुम्हाला उपाशी फक्त मंदिरं बांधायची आणि आपण उपाशी मरायचं, मग मंदिरं बांधून काय होतं? राम सोबत काम पण महत्वाचं आहे, धर्मासोबत कर्म पण महत्वाचं आहे आणि ते काँग्रेस पक्ष करते. काँग्रेस हा तळागाळातला पक्ष आहे. मी तळागाळातल्या लोकांसोबत तुमच्यासोबत काम करते हे तुम्हाला माहिती आहे, मला सांगायची गरज नाही. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत, उद्या जाहीर होणाऱ्या निवडणूक, आपण काँग्रेसला मताधिक्य द्याल, मला आशीर्वाद द्याल अशी आशा मी बाळगते. तुमच्यासोबत मी शेवटपर्यंत आहे. माझी जिद्द आणि माझी चिकाटी आहे की एकदा मी कशात हात घातला तर मी मागे वळून बघत नाही. तुम्ही जरी सांगितलं की काम नका करू तरी मी काम करणार, हा माझा स्वभाव आहे. एवढंच या ठिकाणी सांगते. आणि
या गाव भेट दौऱ्यात जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश असापुरे, तालुका अध्यक्ष हरीश पाटील, बाबा मिस्त्री, अशोक देवकते, भीमाशंकर जमादार, मनोज येलगुलवार, विनोद भोसले, गणेश डोंगरे, वसंत पाटील, सतीश पाटील वडकबाळकर, अल्लाउद्दीन शेख, विठ्ठल पाटील, अनंत मेहत्रे, दीपक नारायणकर, राधाकृष्ण पाटील, अरुण पाटील, रावसाहेब वनमाने, अरुणा बेंचरापे, सुरेखा पुजारी, प्रथमेश पाटील, सिद्धू सेजाळे, तिरुपती परकीपंडला, अमीर शेख, मुलगे मामा, सद्दाम शेख, बिराजदार सर, बापू पाटील, धर्मराज कडाकडे, सिद्धू वनवाने, राम साळवी, सिद्धाराम बगले, संगम्मा सगरे, कैलास पाटील, सिद्धाराम गोडके, मौलाली पठाण यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.